दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये शिवसेना शहर जिल्ह्यात जोरदार कामगिरी करणार असून स्थानिक स्वराज्य संस्थांवर महायुतीचा झेंडा फडकेल, असं प्रतिपादन शिवसेनेचे जिल्हा संपर्क प्रमुख प्राध्यापक शिवाजीराव सावंत यांनी केलं. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेची गुरुवारी शासकीय विश्रामगृहामध्ये बैठक झाली. या बैठकीमध्ये जिल्हा संपर्क प्रमुख प्राध्यापक शिवाजीराव सावंत यांनी शिवसेनेच्या पदाधिकारी आणि शिवसैनिकांना मार्गदर्शन केलं. जिल्हा संपर्क प्रमुख प्राध्यापक शिवाजीराव सावंत यावेळी म्हणाले की, आगामी काळात महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती तसंच काही ग्रामपंचायतीच्या निवडणुका होणार आहेत. ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे. या सर्व निवडणुकांना शिवसेना ताकदीनं सामोरी जाणार आहे. शिवसेनेला जिल्ह्यात गतवैभव प्राप्त करून देण्यासाठी शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी आणि शिवसैनिकांनी जीवाचं रान करून शून्यातून विश्व निर्माण करावं, असंही ते म्हणाले. यावेळी जिल्हा प्रमुख अमोल शिंदे म्हणाले की, शिवसेना पदाधिकारी आणि शिवसैनिकांनी शाखांच्या माध्यमातून जनतेच्या सेवेची कामं करावीत. सर्वसामान्य जनतेचा शिवसेनेवर प्रचंड विश्वास आहे. हा विश्वास सार्थ ठरवण्यासाठी शिवसेनेचे पदाधिकारी आणि शिवसैनिकांनी अधिकाधिक संपर्क आणि कार्य करावं, असं त्यांनी सांगितलं. याप्रसंगी जिल्हा संपर्क प्रमुख प्राध्यापक शिवाजीराव सावंत, जिल्हा प्रमुख अमोल शिंदे, जिल्हा प्रमुख लक्ष्मीकांत ठोंगे पाटील, शिवसेनेचे नेते साईनाथ अभंगराव, सहसंपर्क प्रमुख दादासाहेब पवार, शिवसेनेचे नेते सोमेश क्षीरसागर, उपजिल्हा प्रमुख हरिभाऊ चौगुले, तुकाराम मस्के, युवा सेना कार्यकारिणी सदस्य सुजित खुर्द, युवा सेना शहर प्रमुख समर्थ मोटे, महिला आघाडी जिल्हा प्रमुख रवीना राठोड, जयश्री पवार, अनिता गवळी, सुनंदा साळुंके, मनीषा नलावडे, अश्विनी भोसले, माधुरी कांबळे, शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष जिल्हा समन्वयक जवाहर जाजू, उपजिल्हा प्रमुख सागर सोलापुरे, शिवराज विभुते, समर्थ बिराजदार आदी शिवसैनिक यावेळी उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.